राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. अनेक मागच्या व्हिडिओमध्ये आम्हाला बऱ्याच मित्रांच्या कमेंट यायच्या का फोफसंडी हे गाव दाखवा. मित्रांनो, फोफसंडी हे आमच्या गावापासून 40 ते 45 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. आमच्या अकोले तालुक्यातील अतिदुर्गम गाव आहे मित्रांनो, परंतु एकदम निसर्गरम्य ठिकाण, ज्या ठिकाणी अनेक यूट्यूबर मित्र जातात ती. आणि बऱ्याच मित्रांनी कमेंट केल्या का तुम्ही पण जा आणि आम्हाला ते निसर्गरम्य ठिकाण दाखवा. तर ते गाव असं आहे ना मित्रांनो, ज्या ठिकाणी सूर्यकिरण 11 ते 8:30 11 वाजता सकाळची येते ती. तर या ठिकाणी आम्हाला आज सहकार्य केला आहे आमचा मित्र किसन अमृता पिचड यांनी आम्हाला भरपूर मोलाचा सहकार्य केला आहे. ही बा पाठीमागं गाडी आहे, त्यांच्याच गाडीवर आज आम्ही जाणार आहे ते आज फोफसंडी या ठिकाणी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ फार इंटरेस्टिंग आहे आणि आजचा व्हिडिओ मी आपल्यासाठी निसर्गरम्य ठिकाणाचा घेऊन आलो आहे. तर चला आता आपण जाऊ थेट फोफसंडी या गावाला. चला दोस्तांनो, आता आपला प्रवास सुरू झाला आहे या घाटाना. बराच मोठा घाट आहे हा, भरपूर उंच घाट आहे आणि ह्या घाटाच्या खाली काही गावं येते आणि रस्ता तसा काहीसा बरं आहे, हा चांगला रस्ता आहे. आणि पुढं आपल्याला हा घाट चढून गेलो एक मंदिर लागत आहे भैरवनाथांचा. हे पहा समोर घाट चढून आलो आहे आता आपण वर. आणि मला वाटतं हे मंदिर आहे ना पळसुंद्याचे भैरवनाथांचे, भैरवनाथ मंदिर पळसुंदे आहे पहा. मग आता रस्त्यात मंदिर लागला मित्रांनो, देवदर्शन आपल्याला घ्यायच लागणार आहे. चला आता आपण भैरवनाथांचा दर्शन घेऊ आणि भैरवनाथांकडून आशीर्वाद घेऊ का आपला पुढचा प्रवास व्यवस्थित हो आणि मी आपल्या मित्रांसाठी एकदम मस्त व्हिडिओ बनवू. हा आपण भैरवनाथांकडून आशीर्वाद घेऊ. तसंच आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला व त्यांच्या कुटुंबियांना सुख भेटो हे पण मी भैरवनाथांका आता विनंती करतो. चला आपली कुलदैवत आहे ती, आपल्याला दर्शन ह्या घेतलाच पाहिजे. नंदी नंदी येते हे पाहिलं, नंदींचं दर्शन घेऊ सुरुवातीला आणि मग आता जाऊ भैरवनाथांच्या दर्शनाला. आत गाभाऱ्यामध्ये त्यांचं मंदिर आहे पहा आतमध्ये. मग आत नाही जाता येणार आपल्याला, दरवाजाला आहे रे. चला दर्शन घेऊ, मस्तपैकी आशीर्वाद मागू देवांकडं. आणि आमचे मित्र आहेत ना ते पण आता दर्शन घेतात हे पहा. चला आता दर्शन बिर्शन घेतला मस्तपैकी आणि आपला पुढचा प्रवास सुरू झाला आहे. रस्त्याना भरपूरच जंगल आहे आणि रस्त्यात बरीचशी गावं लागत आहे ती. आता आपण चालू आहे फोफसंडीच्या दिशेनं. हे पहा भरपूर झाड आहे ती.
आणि दोस्तो हे पहा इकडं पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय आणि आता 2-3 दिवस झाले इकडं पण भरपूर पाऊस झाला आहे. त्याच्यामुळं छोटी मोठ्या केट्या छोटी छोटी धरणं एकदम ओसांडून वाहतात हे पहा. आणि खाली पूर्ण ओढा आहे असा आणि खाली पण एक धरण आहे आणि पूर्ण डोंगर दऱ्यामध्ये हे गाव आहेत मित्रांनो, पूर्ण दरीखोरीमध्ये. हे समोर जे गाव दिसतंय ना आपली, हे आहे पळसुंदा. ज्या ठिकाणी आपण दर्शन घेतलं ना भैरोबाचं, तो पळसुंद्याचा भैरोबा ना. तर मित्रांनो भरपूरच असा निसर्गरम्य वातावरण आहे आणि आता आपण थेट निघालोय फोफसंडी या दिशेनं. चला तर भरपूरच आमच्या मित्रांनी आम्हाला या ठिकाणी फोफसंडीपर्यंत पोहोचायला सहकार्य केलं आहे आणि आमच्या काही मित्रांपर्यंत मी या व्हिडिओच्या रूपानं आपल्याला एक निसर्गरम्य वातावरण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि रस्ते थोडेसे कच्चे आहेत तिकडं, म्हणजे म्हणा असे काही रस्ते नाही झाले. तर चला मित्रांनो आता आपण गाडीवर सध्या, त्याच्यामुळं पूर्ण काही आपल्याला या कच्च्या रस्त्यांमुळं काही गोष्टी नाही दाखवता येणार. आणि इकडे ना मित्रांनो बरंच मोठमोठं असं घाट आहेत, नुसत्या डोंगर दर्या. हे पहा आता हाय घाट चढून आपण आलोय पळसुंद्यापासून. तर घाटावरून मी आपल्याला काही दृश्य दाखवतो. आता रान सतुबाई अशी मंदिरा या घाटाच्या खाली आहे. तिकडं समोर डोंगर आहेत पण पक्की धुकट आहे, त्याच्यामुळं ते काही व्यवस्थित दिसते नाही ती.
समजणार नाही.
दोस्तानो आता ह्या पहा इथं म्हणजे आपण ज्या ठिकाणावरून आलो ना तिकडं पाऊस नव्हता आणि इकडं वरती पूर्ण पाऊस लागला आपल्याला, या दुकानामध्ये पूर्ण पाऊस आहे. तर मग मी आता हा आपला रेनकोट घालून घेतलाय आणि आपल्याला अजूनही जायचे ना अशा ठिकाणी जायचे ना मित्रांनो, जिकडं काही आमचे गायके गुराखे आदिवासी आमचे गायके बरेच दिवस झालं पिढ्यान पिढ्या आणि 2-4 कुटुंब आहे ती गुह्यामध्ये राहतात गाई घेऊन, तर त्या ठिकाणी जायचे आपल्याला. तो क्षेत्र आहे इकडं मित्रांनो, इकडं समोर जायचे आपल्याला. तर चला आता आपली गाडी पण इकडं समोर लावले, आपण जाणार आहे त्या गुहेकडं. ते आमच्या म्हणजे जे आदिवासी बांधव तिकडं गाई घेऊन राहतात ना, तर कशा प्रकारे त्यांचं जीवन आहे ना ते आता मी आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर चला आता आपण जाऊ तिकडं. आमचा मित्र किसन आणि मी आता आम्ही चालू आहे त्या म्हणजे गुहेंकडं. तिकडं पण एकदम खतरनाक असा धबधबा आहे मित्रांनो. रस्त्याने बा पाणी, कारण पाऊस भरपूर आहे इकडं आणि भरपूर असे दुखट आहे पहा. समोर तर काही वातावरण दिसत नाही आणि तिकडं एकदम खतरनाक असा धबधबा आहेत ना, ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. तर आपल्याला आता ह्या कच्च्या रस्त्यानं तिकडं समोर जावं लागणार आहे. आणि आमचे मित्र किसन पिचड यांनी भरपूरच आम्हाला सहकार्य केलं आहे आणि त्यांच्या सहकार्याबद्दल सुद्धा मी त्यांचा पुन्हा पुन्हा आभार मानतोय. थंडी पण भरपूर आहे मित्रांनो, इतकी थंडी आहे ना तर भरपूर अशी थंडी आहे. आणि मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलोय, कारण आपल्या मित्रांच्या बऱ्याच वारंवार कमी यायच्या का फोफसंडी या ठिकाणी दाखवा, ते गुहेत राहणाऱ्या गुराखी त्यांचं जीवन दाखवा. तर आपण आता चालू आहे तिकडंच.
त्या पहा दोस्तांनो, उंच डोंगरावरून समोर आपल्याला दिसतोय धबधबा पडताना आणि उंच असा डोंगर आहे आणि ती गुहा जिथं आमचे गुराखी गाय घेऊन बरेच दिवस राहतात. बरेच 2-4 कुटुंब, किती कुटुंब आहेत ते? 4 कुटुंब आहेत मित्रांनो, वर्षानुवर्ष इथं राहतात. तर आता आपण त्या गुहेजवळ आलोय. आता तिला आमच्या गावरान भागात गडच म्हणतात ती, पण सुधारित भाषेमध्ये तिला गुहा म्हणतात. तर चला आता आपण त्या गुहेजवळ आलोय. रस्ता पण एकदम व्यवस्थित आहे. पहा किती धबधबा मित्रांनो ते पहा. आणि तिथं खाली जो होल दिसतोय, जी गुहा, तिथं काही माणसं राहतात ती. तर चला आता आपण फार जवळ आलोय, आपण जाणार आहेत एकदम त्या गुहेमध्ये. आता एकदमच आपण मित्रांनो ह्या गुहेजवळ आता पोहोचलोय. 1 ते 2 मिनिटातच आपण त्या गुहेमध्ये प्रवेश करणार आहे. ती पहा समोर दिसते, धबधबा सुद्धा अफाट आहे ती. आणि मला पण उत्सुकता लागले का तिथे राहणाऱ्या लोकांचं जीवन जाणून घेण्यासाठी. हे पहा, काही भांडी मांडल्यात या धबधब्यांखाली, मग वापरायसाठी पाणी, बादली, टप असे भांडी मांडल्यात पहा. तर चला आपण या गुहेच्या प्रवेशद्वारापाशी आलोय आणि आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहेत. बघू आता आतमध्ये काय काय आहे ते. तर दोस्तांनो आता आपण एकदम या खोल गुहेमध्ये आलोय. हे पहा, एकदम खडकाची गुहा आहे, एकदम खोल अशी गुहा. इकडं कपडी इकडे वाघ राहतात आणि बरेच दिवस ही माणसं इकडे राहतात ती. तर हे पहा वासरं आहेत गायांची, इकडे गायांची वासरं आहेत. समोर एक छोटी मुलगी आणि आमच्या आजी आहेत तिकडे पहा, त्या बसल्यात. आजी काय चालू आहे?
काय नाही बाबा, आहे जेवणा बिवणा शेण पाणी झाली ना.
जेवण झाली का? तर मित्रांनो हे पहा वासरं बिसरं गावरान गायची. आणि त्यांचं म्हणजे इकडं स्वयंपाक करतात का?
हा.
स्वयंपाक इकडेच करतात ना?
हा.
तर त्यांचं स्वयंपाक करायची जागा आम्ही आपल्याला पूर्ण दाखवतो मित्रांनो. हे पहा. आणि आपण आता आलोय या तिसऱ्या टप्प्यात, म्हणजे तिसरंही कुटुंब इकडे राहते. ह्या म्हणजे इकडं जे आपण दोन दाखवले पहा मित्रांनो, आपण इकडून आलो असा, इथं मध्ये एक कुटुंब राहते, तिकडे एक कुटुंब, ते आजी स्वयंपाक करताना आपण दाखवल्या. आणि इकडं पण आता इकडं पण एक कुटुंब राहत आहे. ते पहा आता या आजींचं झाडाचं काम चालू आहे इकडं.
आता आली आहे गावात येते ना.
हा हा.
आणि तुला
तर इकडं पण वासरं आहेत पहा मस्तपैकी अशी. किती वासरं आहेत आजे?
आहेत चार पाच आता.
4-5 वासर आहेत तिकडं.
पाच आता.
गाव जवळ आहे का लांब आहे?
सातवाडीला.
हा, बरंच लांब जायला लागत आहे. त्या आजीचं चालाय शेण झाडाचं काम. गुरं चरायला गेलं का?
हा.
हे पहा, त्या आजी इथं मस्तपैकी आता शेण झाडतात. स्वच्छता इथं पाहिजेच मित्रांनो. मच्छर बिच्छर नाही राहत इथं?
नाही, मच्छर नाही एवढं आहे पण मग.
काय एवढं नाही. तर इकडं त्यांची चूल राहते पहा. मग पाणी बिनी स्वयंपाक सगळा पाणी तापायला, आंघोळीला, स्वयंपाक बिपाक. हे पहा इकडं चूल आहे.
आणि पाणी ठेवलं आंघोळ करायची.
हा, आंघोळ करायची तिला आता मित्रांनो, कारण त्या गावात गेले होत्या बाजारात आणायला. एकटी आणतात का, बरंच लांब जायला लागत आहे.
नाही, मी वरती किती जाता.
आणि इकडं पहा मित्रांनो, हा वर त्यांनी असा माळा केलाय वास टाकून. हे पहा वैरण बिरण.
वैरण वैरण ते चारा ठेवायला जाणार आले.
हे पहा चारा ठेवायला जनावरांसाठी. हे पहा, आणि पूर्ण खडकाची गुहा ही. वरच्या साईडला पण गुहा, कोंबड्या भरपूर आहेत ना?
कोंबड्या आहेत का दोन चार?
घरीच का आपण खातात का वपाय नाही ते?
नाही, ते दोन आता ते बसवले दोन किल्लात भात मी दोन कलागत.
हा, चालूच आहे मित्रांनो. या सगळाच परपंचासाठी लागत आहे नाही का?
लागत आहे पण मग.
आता आम्ही तसेच तुमच्यासारखे आता आम्ही आपलीच माणसं आहे ती. चला बरेच दिवस झाला मला यावा भेटायला.
हा.
मी पहिला होता बरेच मध्ये तुमचावाला, पण स्वतः मी आलो बा आज असं.
हा. असं आहे काय?
तर चला, किती जण राहते तिकडे तुम्ही?
बरं. तीन कुटुंबा.
नाही नाही, इथं
इथं आम्ही दोन म्हाताऱ्या.
दोन म्हातारे राहतात का? पोरा बिरा शाळेत
हा. पोर शाळेत नाही, मोठा लेकरा नातवंडाचा.
असं ना?
हा.
हां, तर बरेच कुटुंब राहतात, बाकी गावात राहतात का?
हा, खाली राहतात.
हां, तर अशा प्रकारे मित्रांनो हे पहा इथं 2-3 कुटुंब राहतात ती. बरेच दिवस म्हणजे असा दीपावलीच्या टायमाला गावाकडे जातात, नंतर पाणी सुरू झाला का मग जनावरांसाठी इकडे येतात ती. तर ह्या अशा प्रकारे ह्या गुहेंमध्ये आपण आलोय आणि आता आपण गुहेच्या बाहेरचं वातावरण पाहणार मित्रांनो. हे पहा भरपूरच असं धबधब या ठिकाणी. हे पहा, तर आमचा मित्रांनी इकडं आनंद लुटायचं काम चालू आहे. पहा या धबधब्यांखाली एकदम म्हणजे एकदम आनंद आपल्याला या कधीतरी पाय भेटत आहे, पण इथल्या या इथल्या या माणसांनी ह्या कायमचाच आनंद आहे मित्रांनो. हा लय मोठा आनंद आहे. आणि शेण बी नाही ना, हे पहा इकडे शेण टाकलं जात आहे, इकडे त्यांच्या शेण खाया ती. आणि या धबधब्याने आणि ह्या पाण्यानं हे पूर्ण शेण वाहून असं खाली जात आहे, पूर्ण शेत आहेत खाली. हे पहा शेणखत पूर्ण खाली जात आहे. फोफसंडी कुठला आले तर फोफसंडी आहे ना मित्रांनो, तिकडे पुढं आले. आता आपल्याला तिकडे जायचे. तर ह्या गुहेंमध्ये आपण आलो होतो. इथलं लोकजीवन कसं आहे मी बरेच वेळेस व्हिडिओमध्ये पाहिला होता, पण आज प्रत्यक्ष आपल्या मित्रांसाठी मी दाखवला. आणि त्या आजी पण बोलल्या काही. त्या पहा एकदम असा पॅक बंद, एकदम बंदोबस्त.
हे पहा, असा कुडून गेले मित्रांनो इकडून पूर्ण, म्हणजे आतमध्ये काही पाणी येऊ नये, काही हिंस्र पशुपासून म्हणजे धोका होऊ नये म्हणून. हे पहा, इकडून पण पूर्ण असा कुडून घेतलाय. आणि या गुहेमध्ये 3 कुटुंब राहतात आतमध्ये मित्रांनो. हे पहा, पूर्ण एकदम उंच असं कडेवरती, हे पहा पूर्ण कडे उंच, पण मग वाट व्यवस्थित आहे, तिकडून यायला जायला वाट व्यवस्थित आहे. तर चला आता आपण जाणार आहेत पुन्हा एकदा फोफसंडी या ठिकाणी. हे कुटुंब मी आता आपल्याला दाखवलं मित्रांनो. तर चला आता आपण जाऊ हळूहळू ह्या रस्त्यानं फोफसंडी या ठिकाणी. तर चला मित्रांनो, आता इथल्या या गुहेत राहणाऱ्या लोकांचा आपण थोडासा जीवन जाणून घेतला आणि आता इथून फोफसंडी थोडी लांब आहे. मग आता आपण निघालोय फोफसंडीच्या दिशेनं. आणि हे लोक इकडे राहतात ना मित्रांनो, हे सातवाडीचे आहेत. आपण आहे ना त्या गुहेकडून आता फोफसंडीच्या दिशेनं चालू आहे. तर आपण पूर्ण मोठा घाट आहे, त्या घाटामध्ये आहे. पण पहा समोर मित्रांनो, इतका दाट धुकं आहे ना तर अक्षरशः समोर काहीच दिसत नाही. हे पहा पुढं पुन्हा पण एकदम दाट धुकं आहे पहा. आणि आमचा प्रवास या दाट धुक्यातून आता फोफसंडीच्या दिशेनं चालू आहे. आणि इकडून वरच्या साईडला पण भरपूर असा मोठा डोंगर आहे, भरपूर असा कडे पहा, धबधबे दिसतात आता. हे पहा एकदम मनमोहक असा दृश्य आपल्या मित्रांसाठी मी आज दाखवतोय आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहा हे समोर सुद्धा किती दाट धुकं आहे मित्रांनो. असं धुकं मी सुद्धा आयुष्यात पाहिलं नाही आणि आमचे मित्र अशा धुक्यात जायलाच का नाही मला माहीत नाही, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो मित्रांनो आपल्याला. पहा समोर पूर्ण झाड आहेत, पूर्ण जंगल आहे, अभयारण्य, पण पूर्ण निख्खा बुरका दिसतोय, एकदम धुकट, सगळी धुकटच धुकट आहे मित्रांनो. आणि ही पूर्ण पावसावर धुकट ही या रानामध्ये या विभागामध्ये राहते मित्रांनो. चला आता आपल्याला जायचे फोफसंडीच्या दिशेनं या रस्त्यानं दुखीमधून रस्ता काढीत काढीत चला जायचा. तर चला आता आमची गाडी तयार आहे, तर गाडी चालू केली, गाडीची लाईट लावली पहा मित्रांनो, गाडीची लाईट लावायला लागते या धुक्यामधून समोरून एखादी जर गाडी आली ना तर समजत सुद्धा नाही. तर चला आता आपण प्रवास करतोय फोफसंडीच्या दिशेनं. जेवढा घाट आपण त्या साईडनं वर चढून आलो होतो ना, तेवढाच आता आपल्याला खाली उतरायचे. एकदम मस्त असं वातावरण. हे पहा रस्त्यानं पण भरपूर अशी दाट झाडा मित्रांनो. हे पहा समोर काय झाडा, काय डोंगर, काय ते वाहणारं धबधबं आणि काय त्या गुहा, असं वातावरण मित्रांनो मी सुद्धा पहिल्यांदा पाहतोय. आणि ज्या आमच्या मित्रांनी असं वातावरण पाहायला भेटत नसेल त्याली या व्हिडिओच्या रूपानं दाखवतोय. अजूनही आपल्याला पुढे एकदम भारी असं वातावरण पाहायला भेटणार आहे. तर ती पहा फोफसंडी मित्रांनो समोर दिसते. आणि आता आपण फोफसंडी या गावच्या गेटवर आलोय. हा पहा आतमध्ये फोफसंडी आहे, आपण प्रवेश करतोय. आपण गावात जाणार नाही, आपल्याला पुढं चांगलं वातावरण पाहिजे, अजून धबधबा मोठमोठं, म्हणून आपण गावाच्या थोडासा असा वरच्या साईडनं चालू आहे आता गाडीवरचा आपला हा प्रवास. हे पहा फोफसंडी कशी घरात एकदम मस्तपैकी.
भरपूरच अशा सुधारणा होत चालल्यात मित्रांनो इकडं पण. आणि पहा खाली एक नदी आहे, मोठी नदी आहे मित्रांनो. त्या नदीचं नाव काय मला नाही सांगता येणार. हे पहा दोस्तांनो, आता आपण चालू आहे समोर एकदम मोठा असा धबधबा आहे, तो पाहायला चालू आहे. तर चला आता आपण तो धबधबा पाहायला जाणार आहे ती. आणि हा पहा किती मोठा धबधबा आहे, अक्षरशः इतका मोठा धबधबा आहे ना, आम्ही वरतून पाहतोय तरी आम्हाला भीती वाटते मित्रांनो. लय मोठा धबधबा आहे. असं कितीतरी मोठं मोठं धबधबं पाठीमागं गेलं आणि अजून डोंगर जे डोंगर भाग आहेत ना त्याच्यामधून आम्हाला दाखवता नाही आलं, कारण भरपूरच दाट असं धुकं येते. इकडं खाली मोठमोठं असं डोह येते. अनेक पर्यटन या ठिकाणी आमचे पर्यटक मित्र या ठिकाणी येते ती आणि हा आनंद घेऊन जाते ती. आणि हा भरपूर मोठा असा म्हणजे ओळ आहे आणि खाली पण धबधबा आहे ती, पूर्ण खाली धबधबा आहे आता आणि खाली मोठी नदी आहे मित्रांनो. आणि आपला हा शेवटचा स्टॉप होता आणि आता आपल्याला जायचं पुन्हा रिटर्न पाठीमागं. तर चला बा आता आपण जाणार आहे वरती. तर एकदमच असा निसर्गरम्य वातावरणाचा आणि जर कधी आपल्याला वाटलं तर आपण पण या मित्रांनो. आणि ज्या आमच्या मित्रांना या भेटत नाही ना त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ पहा डोंगर बिंगर. आणि मित्रांनो काय झालंय का सध्या धुकटीचं वातावरण आहे, पावसाचं भरपूर वातावरण आहे, त्याच्यामुळे ते डोंगर भरपूर उंच आहे ती, पण ते मला दाखवता येत नाही. तिथे सुद्धा एक धबधबा आहे, एकदम मोठा धबधबा आहे, पण तो बा पण एकदम धुकटीमध्ये गेलाय तो, त्याच्यामुळं मग तो दिसत नाही आपल्याला, एकदम असा पुसट दिसत असेल. एकदम उंच डोंगरावरून धबधबा आहे मित्रांनो, सगळ्यात मोठा धबधबा आतापर्यंतचा, पण तिथं आपण जाऊ शकत नाही, एकदम धुकट आहे आणि रस्ता खराब आहे. तर चला आता आपण जातोय रिटर्न दोस्तांनो पाठीमागं. पाऊस आहे ना तर भरपूरच असा पाऊस आहे, काही धबधबा आहे ती या दुपटीमुळे आपल्याला दिसत सुद्धा नाही ती. आणि मित्रांनो हा वाश टावर आहे, फर्श ना बांधले मला वाटतं ना, तर फर्श आहे मित्रांनो. तर आता मी हा एकदम उंच आहे वाश टावर, याच्यावर मी जाऊन दाखवतो मित्रांनो किती उंच आहे पहा. चला आता आपण फार उंच जाऊ. आणि हे पहा ह्या लोखंडी शिड्या आणि लोखंडी पायऱ्या, पण त्या पावसामुळे ना पक्क्या चिकाट झाल्या ती, एकदम जपून चालायला लागत आहे. आणि ह्या पहिल्या टप्प्यामध्ये आलो आपण, याच्यावर आहे थोडासा अजून, पण आता आपल्याला घरी जायला टाईम झाला आहे ना, मग त्याच्यामुळं आता इडूनच खाली उतरू आपण. तरी बरंच उंच गेलो होतो, पण मग आता तेवढाच वेळ वाचवायला लागेल ना आपल्याला. चला आता हळूहळू उतरू खाली, अजून आपल्याला थोडासा काय थोडासा वातावरण दाखवायचे.
तर आता आहे ना ह्या पाच वाजता आपल्याला समोर जे दिसतात तिथं जर पर्यटक आलं टेंट हाऊस येते आणि तिथं मुक्कामाला सोय होते. म्हणजे काही फी राहते का?
फी राहते.
हा, त्याची काहीतरी फी असेल मर्यादित. आणि मग तिथं मुक्कामाला आता आपण त्यांच्याजवळ जाऊ, तिथं सुद्धा एकदम खतरनाक धबधबे आहेत, ते सुद्धा मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आता आपण तिथं जाऊ, एकदम मस्त अशी मोठी खोल दरी आहे. तर दोस्तांनो आता भरपूरच पाऊस आणि थंडी आणि धुकट याच्यामुळं जरा थंडी वाजली होती. मग रस्त्याच्या कडाला एक हॉटेल आहे, सह्याद्री दर्शन पथिकालय त्या हॉटेलचं नाव आहे. शाकाहारी मांसाहारी पूर्ण म्हणजे जेवण राहतं तिथं, भरपूर पर्यटक येतात ती. तर मग आता आपण चहासाठी त्या हॉटेलमध्ये जाणार आहोत. तर चला आता काही गोष्टी जाणून घेऊया या फोफसंडीच्या त्या हॉटेल मालकाकडूनच आपण. तर चला आता आपण जाऊ चहा घ्यायसाठी या हॉटेलमध्ये.
सांग ना
आता लगेच चालू का? तर आता आपण या हॉटेलमध्ये आलोय. तर आता हॉटेलचे मालक येते, तर मग इकडं भरपूरच पर्यटक येतात ना जेवण करायला.
भरपूर आम्ही 8 वाजता करतो.
आणि काय काय जेवण राहतं आपल्याला?
नॉनव्हेज, व्हेज दोन्ही.
नॉनव्हेज व्हेज दोन्ही पण.
दोन्ही.
गावठी पद्धतीचं जेवण राहतं.
हा, गावरान पद्धतीचं जेवण. हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
72 18 32 74 35.
आणि त्यांचा मोबाईल नंबर पण त्यांनी सांगितला आहे, तसं आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊ मित्रांनो. जर कोणी फोफसंडी या ठिकाणी जर कोणी आलंच तर नक्कीच त्यांच्या हॉटेलला भेट द्या. आणि त्यांच्याकडून आपण आता जाणून घेणार आहेत का फोफसंडी या गावाला फोफसंडी हे नाव कसं पडलं?
1925च्या काळी त्या काळामध्ये संगमनेर प्रांत अधिकारी होता आणि तो घोड्यावरती यायचा आणि तिथे एक रेस्ट हाऊस आहे गावाच्या वरल्या साईडला किल्ल्याकडे जाताना, आणि तो रविवारी यायचा संडेला.
हो हां
पोप त्याचं नाव होतं आणि रविवारचा संडे असं लाभरून पोप संडे असं नाव त्याला पडलं.
हां हो बरोबर.
आणि शिवाजी महाराज जो सुरतला हल्ला झाला 1670ला, तेव्हा 17 दिवस किल्ल्यावरती मुक्कामी होते.
हां
तिथं कुंजरगड आहे, दर्याबाईचं मंदिर आहे, काही गुफा आहेत, तिकडे गायदारा म्हणून एक स्पॉट आहे.
हो
असे बरेच 10-15 स्पॉट आहेत, पण ते एका दिवसात होत नाही. पण चांगल्यापैकी पर्यटन स्थळ इथं पाहण्यासारखं आहे. म्हणजे जगातलं म्हणतात ना काश्मीरला जायचं तर फोफसंडीसारखं इथं काश्मीरला भेट देऊ शकता.
हो बरोबर.
म्हणजे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा तिन्ही तो चांगला आहे, अशा प्रकारचा आहे. रस्ते पण आता चांगल्या प्रकारचे झालेले आहेत.
तरी काही ठिकाणी थोडे कच्चे रस्ते ते त्यांचं पण काम पूर्ण होईल.
हे आता दसऱ्यानंतर त्याचं काम पूर्ण होईल.
आणि एकदमच. आणि तुमच्याकडे मी असं ऐकलं होता का सूर्यदर्शन सकाळचे किती वाजता होतंय?
एक तास लेट होतो, सकाळचा एक तास, संध्याकाळचा एक तास लेट होत नाही. डोंगरामुळं सूर्यप्रकाश
हा, डोंगरामुळं म्हणजे गाव असं डोंगराच्या खाली हा सूर्यकिरण
सूर्यकिरण
उशीर लागतो.
पोहोचायला उशीर लागत. अतिशय निसर्गरम्य आणि पर्यटक स्थळ हे आमचं फोफसंडी, आमच्या अकोले तालुक्यातील फोफसंडी गाव. आणि तो खूप अधिकारी इथं यायचा ना, त्याच्यामुळं तेच ह्या गावाचं नाव फोफसंडी पडलंय.
राहत होता राहायला.
तर चला दोस्तांनो, आता आपली चहा पाण्याची वेळ, आपण चहा बिया घेऊ मस्तपैकी. तर दोस्तांनो, आज आपण आमच्या अकोले तालुक्यातील एकदम पर्यटन स्थळ असणारं फोफसंडी या गावाला आलो होतो. सहकार्य होते आमचे मित्र लालू, आणि त्यांनी कॅमेराला पण मदत केली आम्हाला भरपूर. आणि त्यांच्याच गाडीवर आज आपला हा प्रवास झाला आणि आमच्या मित्रांसाठी एक निसर्गरम्य वातावरण दाखवलं. तरी काही वातावरण दाखवतो नाही आला मित्रांनो, पाऊस आणि धुकट याच्यामुळं. तर कसं वाटलं मित्रांनो आजचा हा छोटा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.